सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. panhala तालुक्यातील सातार्डे इथल्या मीनाक्षी अजित रामाने यांना भीमा कृषी प्रदर्शनातील जिजामाता शेती भूषण पुरस्कार मिळालाय. त्याबद्दल जय हनुमान शेतकरी गट आणि सह्याद्री स्वसहाय्य महिला बचत गटाच्या वतीनं रामाने यांचा सत्कार करण्यात आला. panhala तालुक्यातील सातार्डे इथल्या रामाने परिवारानं आपल्या शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग केलेत. आधुनिक पद्धतीनं शेती करण्याचा त्यांचा नेहमीच प्रयत्न असतो. कृषी विभागाच्या मार्गदर्शनातून अजित रामाने यांनी जय हनुमान शेतकरी गटाची स्थापना केली आहे. या गटाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तंत्रशुद्ध शेती करण्यासाठी प्रशिक्षण दिलं जात आहे. अजित रामाने यांच्या पत्नी मीनाक्षी रामाने यांनी सह्याद्री स्वसहाय्य महिला बचत गट स्थापन केलाय. शेतकरी आणि महिलांना पशुपालन आणि शेतीमध्ये भाजीपाला तसंच फळांचं उत्पादन घेण्यासाठी प्रोत्साहन दिलंय. या कामाबाबत मीनाक्षी रामाने यांना भीमा कृषी प्रदर्शनात जिजामाता शेती भूषण पुरस्कार देण्यात आलाय. उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आलंय. भीमा कृषी प्रदर्शनातील पुरस्कार मिळाल्याबद्दल जय हनुमान शेतकरी गट आणि सह्याद्री महिला बचत गटाच्या वतीनं मीनाक्षी रामाने यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संगीता नाईक, छाया पाटील, स्वाती पवार, ज्योतिराम शेळके, कृषीभूषण शेतकरी सर्जेराव पाटील, आनंदराव रामाने, मधुकर लाड, रमेश पाटील, शिवाजी मोहिते यांच्यासह महिला उपस्थित होत्या.